नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय मऊ लुसलुशीत सॉफ्ट असा इडली ढोकळा. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी सगळ्यात आधी मिक्सरचं जार घेतलेला आहे. तर इथं आपण खूप जास्ती भांडी न भरवता हा इडलीचा ढोकळा बनवणार आहोत किंवा ढोकळ्याची इडली बनवणार आहोत, जे काही असेल ते. तर इथे मी 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे, छान चाळून घेतलेलं आहे. तर या वाटीने मी 2 वाट्या बेसन छान चाळून मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या जारमध्येच आपण हे बॅटर बनवणार आहोत, अतिशय झटपट तयार होतं. आता इथं मी 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, अगदी थोडंसं आलं घेतलेलं आहे तर ते टाकलेलं आहे. त्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 2 ते 3 चमचे इथे साखर टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडी कमी जास्त करू शकता. एक अख्ख्या लिंबाचा रस घेतलेला आहे. तर लिंबू छोटा आकाराचा होता त्यामुळे मी अख्खा लिंबू वापरलेला आहे, त्याचा रस वापरलेला आहे. पाव छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि हे मिक्सरमध्ये आपल्याला कोरडं फिरवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता यामध्ये पाणी टाकायचं, तर त्याच वाटीने ज्या वाटीने मी पीठ मोजून घेतलं होतं पाऊण वाटी पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा पाऊण वाटी पाणी टाकून हे फिरवून घेतलेलं आहे. तर पाण्याचा जो अंदाज आहे तो थोडासा कमी जास्त होऊ शकतो, तुम्हाला थोडं कमी पण लागू शकतं किंवा थोडंसं यापेक्षा 1-2 चमचे जास्त देखील लागू शकतं. तर एका भांड्यामध्ये, एका बाऊलमध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. तर इथे याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते कशी आहे. तर या पद्धतीने याची कन्सिस्टन्सी आहे, यापेक्षा जास्त पातळ आपल्याला करायचं नाही आहे. हे अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं हे पीठ आपल्या इथं तयार झालेलं आहे. तर इथं मी आता पिठामध्ये एक पॅकेट इनो सॅशे टाकलेला आहे, तर लेमन फ्लेवरचा इनो आहे आणि हे लगेचच आपल्याला छान एकाच डायरेक्शनने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि एका साईडला मी इडली जे पात्र आहे तर ते छान पाणी टाकून गरम करायला ठेवलेलं आहे आणि इडलीचा जे प्लेट्स आहेत त्याला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. तर ही तयारी आपल्याला इनो पिठामध्ये टाकण्याच्या आधीच सर्व तयारी करून घ्यायची आहे. म्हणजे पिठामध्ये इनो टाकलं की लगेचच आपल्याला ते तेल लावलेल्या प्लेटमध्ये टाकता येतं. तर आता इथं या चमच्याच्या साहाय्याने मी थोडं थोडंसं पीठ या तेल लावलेल्या इडलीच्या प्लेटमध्ये काढून घेते आहे. आपल्याला थोडं थोडंसं टाकायचं आहे, खूप टाकायचं नाही आहे, नाहीतर बाहेर येऊ शकतं पीठ, त्यामुळे थोडं थोडंसंच टाकायचं आहे या पद्धतीने. आणि लगेचच आपल्याला हे स्टीमरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर इथे स्टँड मी तयार करून घेतलेला आहे इडलीचा. आता आपण इथे इडलीच्या पात्रामध्ये हे स्टँड ठेवणार आहोत. तर पाणी छान उकळतं आहे, पाण्याला छान उकळी आली की मग त्यामध्ये लगेचच आपल्याला हे स्टँड ठेवायचं आहे आणि झाकण लावून 15 मिनटं मीडियम फ्लेमवर छान वाफवून घ्यायचं आहे. तर ह्याला मस्त आता झाकण लावते आणि 15 मिनटं मीडियम फ्लेमवर आपण याला वाफवून देणार आहोत.
तर 15 मिनटं झालेली आहेत. 15 मिनटानंतर आपण चेक करूयात. तर गरम आहे अजूनही. तर मी टूथपिक टाकलेलं आहे, तर टूथपिक इथे क्लीन आलेली आहे. काढून घेऊयात, संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना ही जी इडली आहे किंवा हा जो ढोकळा आहे तो काढून घेऊयात. तर इतका सॉफ्ट, इतका सॉफ्ट होतो हा पदार्थ, इतका हलका तयार होतो. तर लहान मुलांना डब्यात जर तुम्ही विचार करत असाल की काय द्यायचं, तर हे तुम्ही बनवून लहान मुलांना देऊ शकता, जे अगदी झटपट तयार होतं, फार वेळ लागत नाही. मिक्सरच्या जारमध्ये सगळे पदार्थ काढले की अगदी फटाफट आपल्या इथं मस्त हा इडली ढोकळा तयार होतो. तर इथं बघू शकता मी त्याला इतकं प्रेस करते आहे पण ते बरोबर पुन्हा जागा घेते आहे. तर इतका सॉफ्ट झालेला आहे, अजिबात तुटत नाही, हलका होतो पदार्थ हा खूप. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे बनवू शकता नक्कीच. हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत देखील हे सर्व करू शकता. तर आता इथं मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. यावर आपण तडका टाकणार आहोत. तर 1 चमचा तेलामध्ये मी 1 चमचा मोहरी, कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची टाकून नंतर ना त्यामध्ये पाणी टाकलेलं होतं फोडणीमध्ये आणि थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ टाकून त्याला उकळवून घेतलं. आणि ते जे तडक्याचं पाणी आहे हे आता आपल्याला या इडली ढोकळ्यावर टाकून घ्यायचं आहे. म्हणजे मस्त स्पॉन्जी झालेली असते ही इडली, तर त्यामुळे सर्व पाणी ॲब्झॉर्ब करते आणि सॉफ्ट होते अजून. तर खायला खूप छान लागतं, घशात अडकल्यासारखं लागत नाही, खूप मस्त होते. मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की एकदा हे करून बघा, खूप छान लागते चवीला. तर इथं मस्त अशी आपली इडली ढोकळा तयार झालेला आहे. वरनं मी मस्त असं कोथिंबीरीने गार्निश करते आहे, ज्यामुळे अजूनच छान लागेल. आणि हिरव्या चटणीसोबत पुदिन्याची चटणी असेल किंवा टोमॅटो सॉससोबत देखील छान लागतं, किंवा असंही तुम्ही त्याला खाऊ शकता, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, तर असंही तुम्ही खाऊ शकता. तर इथं मस्त आपली ही इडली ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.